एम बी बी एस डॉक्टरांच्या आय डीमध्ये पाठवल्या गेल्या. त्या ठिकाणी अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीनं त्या भरत्या झाल्या. आज जवळपास भरती पूर्ण होत आली आणि त्याच्यानंतर जी व्हेकन्सी होती बी एम एसच्या डॉक्टरांची, जवळपास दोनशे त्र्याऐंशी डॉक्टरांची व्हेकन्सी होती आणि याच्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली. जाहिरात प्रसिद्ध झाली त्याच्यानंतर जवळपास बावीस हजार अर्ज आले होते आणि म्हणून हे बावीस हजार अर्ज ह्याची एक्झाम कंडक्ट करण्यासाठी आम्ही I B P S की जे आर बी आयच्या भरती प्रक्रियेच्या एक्झाम ते कंडक्ट करतात त्या एजन्सीला दिल्या. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की आज दोनशे त्र्याऐंशी डॉक्टरांची मेरिट लिस्ट, त्यांचं सिलेक्शन आणि त्यांच्या डायरेक्ट ऑर्डर त्यांच्या आय डीमध्ये आम्ही पाठवले गेलेले आहेत. ह्या ठिकाणी अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीनं जवळपास साडे बावीस हजार विद्यार्थ्यांचे आलेले अर्ज आणि त्याच्यातल्या मेरिटनुसार दोनशे त्र्याऐंशी मुलांना न्याय देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याबद्दल मी माझ्या खात्यातील सर्व यंत्रणा, माझ्या खात्यातील सर्व.